नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार काही बाजार समित्यांनुसार तुरीचे भाव बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक आलेली 132 क्विंटलची, किमान दर आहे 6650 रुपये, कमाल दर आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6775 रुपये. बाजार समिती धुळे जात आहे लाल आवक आलेली 14 क्विंटलची, किमान दर आहे 4800 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6520 रुपये. बाजार समिती चिखली जात आहे लाल आवक आलेली 68 क्विंटलची, किमान दर आहे 6250 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6825 रुपये. बाजार समिती चाळीसगाव जात आहे लाल आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6845 रुपये. बाजार समिती नांदगाव जात आहे लाल आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर आहे 5000 रुपये, कमाल दर आहे 7286 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा आवक आलेली 1011 क्विंटलची, किमान दर आहे 5500 रुपये, कमाल दर आहे 7755 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6628 रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा आवक आलेली 558 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.